आरोप आहे की पालकमंत्र्याच्या सांगण्यानुसार आणि एस पी साहेबांच्या सांगण्यानुसार माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक चकलांबा पोलीस स्टेशन यांच्या वतीने आमच्यावर जे काही खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या कल
आम्ही परमिशन घेतली नाही तर तिथं दंगल पथकची गाडी पुन्हा चकलांबा पोलीस स्टेशनचे पी आय हे उपस्थित कसे राहिले? दुसरी गोष्ट, तहसीलदारची आम्ही जर परमिशन घेतली नसती तर तिथं मंडळ अधिकारी आमचं निवेदन स्वीकारायला आले कसं काय? ह्याच्या दोन दोन आंदोलनाचे गुन्हे एका एका माणसावर टाकले, हे कुठंतरी चुकतंय या सरकारचं. आणि
जय जिजाऊ, जय शिवराय. सोळा तारखेला कोळगाव येथे जो काही रास्ता रोको झाला होता माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा म्हणून, त्या ठिकाणी अतिशय शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सोळा तारखेला कोळगावला केलं, सतरा तारखेला फुलसांगवी फाटा येथे नारायणगड परिसराच्या वतीने जे शांततेत आम्ही रास्ता रोको केलं. त्यानंतर पालकमंत्री आणि एस पी साहेब असा आमचा आरोप आहे की पालकमंत्र्याच्या सांगण्यानुसार आणि एस पी साहेबांच्या सांगण्यानुसार माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक चकलांबा पोलीस स्टेशन यांच्या वतीने आमच्यावर जे काही खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या कलमांतर्गत, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही या मराठा आंदोलकांवरती अशा खोट्या केसेस करून मराठा समाज हा रस्त्यावर उतरणं किंवा मनोजदादा जरांगे पाटलांना पाठिंबा देणं या भीतीपोटी लोक घरात बसतील हा तर हा तुमचा गैरसमज आहे. आम्ही आजही मनोज जरा जरांगे पाटलांच्या सोबत आहोत. तुम्ही कितीही खोट्या केसेस केल्या तरी आम्ही यामध्ये शांत बसणार नाही.
जे सोळा तारखेला आंदोलन कोळगाव ठिकाणी झालं होतं त्यावेळेस मी सरपंच असल्या ह्या हेतूने मी कोळगाव म्हणजे मी गेवराईला जात असताना तिथं मराठा समाजाचा रस्ता रोको चालू होता. एक मी एक मराठा समाजाचा घटक म्हणून मी त्या आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित राहिलो. त्या ठिकाणी माझे विचार मांडले. त्या विचार मांडल्यानंतर आम्हाला समजलं सतरा तारखेला ज्यावेळेस आमच्या गावामध्ये आम्ही आमच्या गावाच्या परिसरामध्ये जे चार पाच गावांनी जो रस्ता रोको केलता त्या रस्ता रोकोचं आम्ही लिगली परमिशन घेतली होती की ज्या पोलीस स्टेशनची परमिशन घेतली होती त्यांनी आम्हाला त्यांची ओशी दिली आणि तहसीलदार साहेबांना जी तहसीलला दिली ती त्यांनी पण आम्हाला ओशी दिली. त्यानंतर हे गुन्हे त्यांनी आमच्यावर दाखल केले. मग ज्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल केले चारच्या नंतर आम्हाला समजलं की नाही काय हे आमच्यावर गुन्हे दाखल केलेत. त्याच्यानंतर आम्ही ह्याचा खोश घेण्याचा प्रयत्न केला तर खोश घेण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर पालकमंत्र्याला संपर्क केला तर लिगली आम्ही परमिशन घेतलेली होती, परंतु पोलीस स्टेशनने जर आम्हाला जर कळवलं असतं की ही परमिशन नाही आहे तुमचं, फक्त आम्ही पोच पावती घेतली हां, तर आम्ही रस्ता रोको केला नसता. आणि दुसरी गोष्ट, जर आम्ही परमिशन घेतली नाही तर तिथं दंगल पथकची गाडी, पुन्हा चकलांबा पोलीस स्टेशनचे पी आय हे उपस्थित कसे राहिले? दुसरी गोष्ट, तहसीलदारची आम्ही जर परमिशन घेतली नसती तर तिथं मंडळ अधिकारी आमचं निवेदन स्वीकारायला आले कसं काय? ह्याच्या कुठंतरी म्हणजे नाही का एक राजकीय हेतूने राजकीय दबाव आणल्याने हे मराठा समाजाच्या मुलावर गुन्हे दाखल केलेत. बरं, गुन्हे दाखल करून एक नव्हे तर एका एका गुन्हेगारावर दोन दोन आंदोलनाचे गुन्हे एका एका माणसावर टाकलेत.
दोन दोन ठिकाण.
हे कुठंतरी चुकतंय या सरकारचं आणि ह्या गुन्ह्याने मराठा समाजाला काहीच फरक पडणार नाही. हे असे अनेक गुन्हे झाले तरी मराठा समाज जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत थांबत नाही. जोपर्यंत पाटील थांबत नाहीत तोपर्यंत मराठा समाज थांबत नाही.